हॅलो गाईज, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मी तर रोज माझी डेली लाईफ, डेली रुटीन तुमच्यासोबत मिनी ब्लॉगद्वारे तुमच्यासोबत शेअर करतेच, पण म्हटलं आज तुमच्यासोबत माझं नाईट रुटीन शेअर करूया. तर आता रोजचं जे रुटीन राहतं ते मला डेली म्हणजे दीड मिनटाच्या व्हिडिओमध्ये किती दाखवणार आहे, फक्त पाच सेकंदाचा क्लिप घ्यावी लागते. म्हणून म्हटलं की आज तुमच्यासोबत डिटेलमध्ये सगळी ब्लॉग शूट करूया आणि तुम्हाला दाखवूयात की नाईटचं रुटीन कसं असतं, काय असतं. तर ठीक आहे मग. आणि आज आहे मंगळवार आणि मंगळवारी आमच्या गावचा बाजार असतो. तर नवरोबा आत्ताच बाजार घेऊन आलेत, म्हटलं चला तुमच्यासोबत ब्लॉग शेअर करूयात. आणि कसा जातो नाईट रुटीन माझं, म्हणजे दिवस कामं तर तसे असतातच, पण त्यासोबत आम फॅमिली टाईम कसा जातो, वेळ कसा घालवतो, देवांसोबतची मस्ती मजाक, आमच्या फॅमिलीमधील मेंबर, हे सगळं तर म्हणजे ब्लॉगद्वारे कळायला सुरुवात होते. तर चला मग वेळ न घालवता आपण आपल्या ब्लॉगला सुरुवात करूयात. नवरोबा माझे बाजार घेऊन आलेत आणि आत्ता जस्ट आमचं चहा पाणी वगैरे आवरलं सगळं आणि एवढा सगळा पसारा काढून ठेवला आहे माझ्यासाठी. बाजारामध्ये आम काय काय आणलं आहे बघा. आणि इतके दिवसाचा बाजार करत होते आणि सारखं म्हणायचे की महाग आहे सगळं, माळवं महाग आहे. तर आज आणल्या होत्या कोथिंबीर तरी मेन आहे, कारण आठवडाभर सगळा हे बाजार घालवायचा असतो. आणि भाज्या पण काय होतं की फ्रीज आहे म्हणून टिकत्यात, भा फ्रीज जर नसले ना तर अजिबात भाज्या टिकत नाहीत. तर ह्यावेळेस जरा थोडंसं एक्स्ट्राचं सामान मी आणायला सांगितलं, तर मी त्यांना मेन तरी आणायला सांगितले होते गाजरं, कारण थंडी निघून निघून जाण्याची वेळ आली तरी पण आणखीन आमच्यात एकदा पण आणखीन गाजराचा हलवा बनलेला नाही. आणि मला तर खूप आवडतो आणि मेन गोष्ट माझ्या नवरोबाला पण खूप आवडतो बरं का. तसं तर गाजराचा हलवा सगळ्यांचाच फेवरेट असतो, पण कुठं बाजारामध्ये जास्त कोणी येत पण नाही, गावाकडं एवढे येत नाहीत गाजरं वगैरे. तर आता ह्यावेळेस आणायला सांगितले होते मेन. आणि मेन माहिती आहे का, चाळीस रुपयाचे अर्धा किलो आणले ते. नंतर वीस रुपयाची एक किलो एवढी कांद्याची पात आणली, एवढी मोठी. नंतर टोमॅटो आणले आले आहेत, नंतर अद्रक आणली आहे, गवारीची शेंग, आणि ह्यावेळेस तरी ना त्या वाटाण्याच्या शेंगासुद्धा आणल्यात. आता वाटाण्याचा सीझन चालू झाला म्हणून जोपर्यंत मार्केटमध्ये भरपूर येत नाही तोपर्यंत ह्याला भाव त्या ह्याला का नाही भाव म्हणजे हेच राहणार, जास्तच राहणार. ज्यावेळेस मार्केटमध्ये भरपूर वाटाणा येईल त्यावेळेस ह्याला भाव कमी होईल. बीट आणले, काकडी आणली, थोडेसे बटाटे आणले, तर बटाटे आधीचे होते, वालाची शेंग आणली, आणखीन काय फ्लावर आणलाय, पत्ताकोबी. मंचुरियन करायची इच्छा आहे पण नाही करणार, कारण त्याला दहा रुपयाचा कोबी आणि शंभर रुपयाचं सामान लागते, आणि जी की नवरोबा माझ्या आणून देणार नाहीत, मला माहिती, लय चिकट आहेत <laughs> त्याच्यामुळं नाहीच. आणि बस. आणि बऱ्यापैकी बाजार हा आहे घरात थोड्यापैकी. देवांशला खाऊ पण आणला बरं का आमच्या. बुंदी आवडते खूप म्हणून बुंदी आणली त्याच्यासाठी. लय आवडते त्याला बुंदी. मी अशा पिशव्यांमध्ये ठेवते बाजार, कारण माझ्याजवळ कंटेनर नाहीये आणि कंटेनर घ्यायला पैसे पण नाही म्हणून. काकडी.
आमच्या घरी नवीन गाडीचं आगमन झालेलं आहे. तर तसं काही नाही, आम्ही नाही घेतलेली, तर आमच्या आप्पांचे मामाचा मुलगा म्हणजेच माझ्या सासऱ्यांच्या मामाचा मुलगा त्यांनी घेतली आहे. आणि आता ते राहतात गोव्याला. तर मग त्यांची ते जागा वगैरे पण नाही आणि ब असं मोकळं वातावरण आहे. मग तिकडं असं कशाला उगाच चोरीला वगैरे जाण्याची शक्यता. आणि मग त्यांना ही गाडी आता ट्रान्सपोर्ट करायची आहे, म्हणून ट्रान्सपोर्ट करेपर्यंत ही आता इथं आमच्या घरी आणून लावली. आणि नवीनच आहे, आजच आणली आहे आणि त्याचं उद्घाटन पण झालं होतं. मग नंतर सकाळी दुपारची म्हणजे संध्याकाळची सगळी कामं मी आवरून घेतली होते, पण फक्त कपड्यांच्या घड्या घालायच्या राहिल्या होत्या. आणि कामं भरपूर असतात. चार वाजल्यापासून माझं रुटीन चालू होतं, ते सहा वाजेपर्यंत काही संपतच नाही, म्हणजे हात बंदच नसतो. नंतर ह्या कपड्यांच्या घड्या घातल्या, व्यवस्थित ठेवून द्यायच्या, म्हणजे सगळी कामं जिथल्या तिथं केली ना तर बरं पडतं. आणि ती आता रुटीन झालं आहे, त्यात काही नवीन नाही.
थोलं थोलं हात थांब थांब थांब. अरे थांब ना बबडू.
तसं तर मग मी त्याला ना पाच माझी कामं आवरली ना सगळे की मग नंतर फ्रेश करत असते. आणि लगेचच त्याला स्वेटर वगैरे घालून लगेच बाहेर पाठवते, कारण कसं होतं थंडी वाढलेली आहे आणि एकदा का तो घराच्या बाहेर गेला की तो बाहेरच फिरतो. मग त्याला घरात यायला ना घरी मग स्वेटर एकतर आवडत नाही, म्हणून मी त्याला असं पेंग्विनच बनवत असते. म्हणून लगेचच गेला ना की बाहेर आप्पा किंवा दुसरे काका वगैरे त्याचे बसलेले असतात त्यांच्यापाशी जाऊन बसतो. आणि आमच्या इथं ना खरंच वातावरण खूप छान आहे, जिव्हाळे लोकं आहेत, त्याच्यामुळे एवढं काय वाटत नाही. आता इथं आमचं डिस्कशन असं चालू होतं की आज स्वयंपाक काय बनवायचा. मी कोथिंबीर नीट करत करत त्यांना विचारलं तर ते म्हटले की चिकन आणूयात. मग मी म्हटलं ठीक आहे, पण चिकनचं बनवायचं काय? तर ते म्हटले की भाजी बनवायची. मग माझं म्हणणं होतं की बिर्याणी बनवायची. कसं आहे, सारखं सारखं भाजी नाही खावं लागणार, मला नॉनव्हेजची काही आवड नाही, पण मला बिर्याणीतला भात जो असतो ना तो आवडतो, म्हणून त्यांना म्हटलं होतं की बिर्याणी बनवू. तर ते म्हटले की नाही बिर्याणी नको, भाजी आणि भाजी भाकरच बनवू. मग ठीक आहे म्हटलं. मग माझी लगेच स्वयंपाकाची तयारी झाली. आणि आमच्यात कसं असतं की संध्याकाळी सात वाजल्या की स्वयंपाकाला लागतो. आम्ही जेव्हापासून थंडी चालू झाली तेव्हापासून जरा लवकर जेवण करतो, म्हणजे सात वाजता स्वयंपाकाला लागलो की आठ वाजेपर्यंत होऊन जातो. मग आठ वाजता लगेच स्वयंपाक जेवण करायचं, साडेआठपर्यंत जेवण होतात. मग भांडे वगैरे घासायचे आणि नऊ वाजेपर्यंत तरी लगेचच देवांशला खाऊ बनवून खाऊ वगैरे घालायचा, असं होतं माझं. मग माझं ते रोज रोजचं रुटीन असतंच.
मग नंतर स्वयंपाकाला लागले, इकडं भाकऱ्या बनवायला घेतल्या. आणि त्यांचं कसं आहे, ते मला स्वयंपाकात मदत करतात. मला ही एक गोष्ट खूप छान आहे. बाकीच्यांचे नवरे नुसतं आहे ते सा फरमाईश करून बाजूला होतात, पण तसा माझा नवरा नाही बरं का. माझा नवरा खरंच गुणी आहे म्हणायला हरकत नाही, म्हणजे स्वयं मदत करण्याच्या बाबतीत, दुसऱ्या गोष्टीत नाही. तसं आरी पण खूप घेतात बाकीच्या गोष्टीमध्ये, पण स्वयंपाक करताना मला मदत करतात. काही एखादी नवीन गोष्ट बनवायची असेल किंवा त्यांच्या मनाचं काय बनवायचं असेल, मी दुसऱ्या काही कामात असेल ना, तर मग ते बनवतात. आता कोशिंबीर वगैरे बनवतात कधी मी स्वयंपाकात जास्त बिझी असेल तर. आणि पनीर किंवा असं काय नवीन बनवलं ना, तर मला खरंच ते मदत करतात. आता मला इथं वाटण्यासाठी कांदा, टोमॅटो, खोबरं चिरून देत होते. मग ही ही मदत बायकांसाठी ना खूप फायदेशीर ठरते. म्हणून मला वाटतं प्रत्येक घरातल्या बाईच्या नवऱ्यानं त्याला खरंच स्वयंपाकामध्ये किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये थोडीफार मदत करायला पाहिजे, नाही का. म्हणजे संसार दोघांचाच आहे, तर मग एकटी बाईनं का बरं झुरायचं, नाही का, मला असं वाटतं. आता प्रत्येकाच्या घराची सिच्युएशन वेगळी असते, पण कमवणारा जरी गडी असला ना तर ठीक आहे. आता तुम्ही म्हणतात की आम्ही बाहेर जाऊन कमवतो, हे करतो, पण घरात बी बाईला एक काम नसतं ना. तुम्ही सकाळी जाऊन ऑफिसवरून घरी येईपर्यंत बाईचा हात बसत नाही एका ठिकाणी, तिच्यासारखं चालू असतं काही ना काय, ओ हे ठेव, ते ठेव, हे साफ कर, ते साफ कर, इथलं जागेवरची वस्तू जागेवर ठेवायची. म्हणून मला वाटतं की मदत करायला पाहिजे. आता त्यांनी आणलं होतं चिकन, मग लगेच वॉश करून घेतलं. माहिती आहे का, चिकन मला म्हणजे जेव्हा मी लग्नाच्या आधी ना मला बघूसुद्धा वाटत नव्हतं आणल्यानंतर. माझ्याही घरी माहेरी खातात, पण मला आवडत नव्हतं खायला. म्हणजे मी फक्त रस्सा खायची, ती बी आता लहानपणापासून सवय नव्हती पीस वगैरे खायची, फक्त रस्सा रस्सा खायची ना. आत्ता पण रस्साच खाते, मला आता पण पीस नाही आवडत. आता ते भाजीला बनवायचे म्हणून फक्त रस्सा तर खायची, तेवढी सवय लागलेली. पण मला नाही आवडत नॉनव्हेज खायला. मग बरं, आता जसं लग्न झालं ना तसं आता नवऱ्याला खायचं आहे, घरच्या सगळे खात्यात म्हणल्यावर मग बनवायला तर शिकायलाच पाहिजे.
द्यायचंय पाणी देऊ? हा,
म्हणून शिकले.
काय द्यायचंय? वाटी, ग्लास तुझा जवळ या, धरा. बस प्या आता, सांडू नको बघ.
माझी आई तर म्हणायची की लग्नाच्या आधी कसं होईल तुझं, तुला म्हणजे मला नॉनव्हेजचे स्वयंपाक आणि पुरणपोळीचा स्वयंपाक बनवता येत नव्हता, बाकी सगळं बनवता येत होतं. आता असं नाश्त्यामध्ये किंवा दुसरं काही म म्हणजे चायनीज वगैरे बऱ्यापैकी मला सगळं जमतं बरं का, फक्त पुरणपोळीचा स्वयंपाक आणि नॉनव्हेजचा येत नव्हता. पण लग्न झाल्यानंतर तेही मी शिकले. आणि आता माझी आई मला आधी म्हणायची की कसं होईल तुझं लग्न झाल्यावर, आणि आता तिला जर तिनं जर हा व्हिडिओ बघत असेल तर तिला कळेल की तिची आई मुलगी आता मोठी झाली आहे, मग काय. आणि आता आमचं खूप मोठं फॅमिली आहे बरं का आमची, मग तेवढ्या सगळ्या माणसाला हँडल करू शकते असं म्हणायला हरकत नाही आता.
माझ्याकडून स्वयंपाक करताना कधीच असं होत नाही की काय राडा आणि रपाटा होतच नाही. आता नॉनव्हेजला मी फोडणी टाकली आणि त्याच्यामध्ये कांदा टाकायचा राहून गेलता, म्हणून बरं पीठ नंतर फोडणी दिली त्याला मी कांदा तळून, आणि इथं वाफलायला टाकायला मी सुरुवात केली. मी माझ्या नवरोबाला जर म्हणायला गेले ना की तुम्ही नॉनव्हेज का खातात आणि नका खात जाऊ ना आणि हे असं तसं म्हणलं का नाही, तर ते सर्व म्हणतात की ते कापतात, ते कशाला कापतात, मग म्हणले ते कापतात म्हणून मी खातो असं म्हणते. आणि त्याच्यावरून थोडी आर्ग्युमेंट होते आमची प्रत्येक वेळेस, म्हणून मी म्हणा त्यांना आता समजवतच नाही. म्हणलं असो खातेत ते खातेत, आता काय आपण यायचं ते लाईफ सायकल स समजावून सांगत बसण्यात सारखं लेक्चर ते त्याचं लाईफ सायकलचं. त्याच्यापेक्षा जेवण झाले की आमचं लगेचच भांडे घासायचं. थंडीचं वातावरण एवढं वाढलं आहे की मला ना स्वेटरशिवाय जमत नाही. आणि आज मी स्वेटर घातलं नव्हतं बरं का कामाच्या राड्यामध्ये, तर मला म्हणते आज थंडी नाही ना जास्त, आज थंडी नाही ना जास्त. आम्ही स्वेटर घातलं की म्हणजे आता वाढली बघ थंडी असले. मला थंडी अजिबात सहन होत नाही. लग्नाच्या आधी तर कंटिन्यू माझ्या पायामध्ये सॉक्स असायचे आणि दिवसभर माझ्या अंगातलं स्वेटरच निघत नव्हतं.
त्यांनी खाल्ले. अ भैया तुम्ही नाही का खाल्ले पेढे? बघा उद्या उद्या त्यांना तर कळलंच नाही काय काय. अहो उद्या उद्या नाही, पेढे खाल्ले नाही का गाडीचे बघा. हा मग ती म्हणते त्याचे पेढे.
म्हणजे सासरचं आणि माहेरमध्ये किती जरी काही जरी म्हणलं तरी फरक तर असतोच नाही का. म्हणून आईची सारखं सारखं आठवण येते. आणि भांडे घासायचं संध्याकाळचं, मी रोजच संध्याकाळी भांडे घासून ठेवते, एकसुद्धा भांडं ठेवत नाही माहिती आहे का. कारण कसं होतं आहे, माझी आई मला आम्ही लग्नाच्या आधी म्हणायची की जर पारुशे भांडे म्हणजे ठेवले ना तसेच तर दारिद्र्य घरामध्ये येतं असं म्हणायची. मग त्यामुळं एक ना एक भांडं सगळं घासून ठेवायचं. नंतर सकाळी उठलं की की तेच राडा नको वाटतो बघायला त्याच्यामुळं. आणि मग सकाळी गॅस वगैरे सगळं साफ करून ठेवत असते मी, कारण सकाळी उठल्या उठल्या राडा बघायला नकोच वाटतो आणि फ्रेश वाटलं पाहिजे ना बघितल्या बघितल्या. मग नंतर सगळी भांडे झाल्यानंतर आप्पांसाठी चहा ठेवला. आमच्या आप्पांना ना जेवण झाल्यावर चहा लागतो, उलटा आहे थोडंसं. त्यांना चहा ठेवला आणि इकडे दुधावरची साय पण काढायची राहिली होती, मग ती साय पण काढली आणि या डब्यामध्ये मी साय साठवते सध्या तरी, तूप बनवायचं त्याच्यामुळं. आणि ह्याची रेसिपी पण मला लवकरच शेअर करणार आहे. त्यांना दिला की मग माझा बी घोटभर मारूनच घेत असते मी. तुम्हाला सांगू, आमचे घरचे मेंबर जरी सगळे एकत्र जरी बसलेले असले ना तरी आमच्या घरचं वातावरण एवढं सायलेंट असतं ना की बस एकदम सायलेंट असतं. आणि जेव्हा टी व्ही चालू असते त्याच वेळेस फक्त बऱ्यापैकी आवाज येतो टी व्हीचाच, नाहीतर असं सगळं शांत असते, सगळं घरचे वातावरण शांत. आणि आमच्या देवांशमुळेच फक्त घरामध्ये गर्दा होतो आणि मग ते छान वाटतं की कुठल्या तरी कारणाने का होईना पण घरात तेवढाच आनंद येतो. आणि माझ्या देवांश जेव्हापासून आला त्यावेळेस माझं आयुष्यसुद्धा नुसतं भरून गेलं, भरून गेले बरं का.
जेवणाचं आमची जेवणं झाली, सगळे कामं आवरल्यानंतर मग देवांशचा खाऊ बनवायचा, ठेवायचा. आणि तो आत्ता सध्या शेकोटीपाशी जाऊन बसलेला आहे आणि मला बी शेकोटीपाशी जाऊन बसायची इच्छा होती, पण माझं संध्याकाळी मला लई लवकर झोप लागते, मला नाही जागा वाटत जास्त.
माझ्यापासून काय लागला तू? हा
मग माझं स्किन केअर राहिलेलं असतं, किती का थंडी असे ना, काहीही असे ना, मी तोंड धुतल्याशिवाय झोपतच नाही. मला सवय लागलेली आहे पहिल्यापासूनची, ती नाही जात माझी सवय. मला तुम्हाला सांगते, माझं आहे सी सेक्शन आणि थंडीमध्ये मला एवढा त्रास होतो, स्टिचेसला सूज येणं किंवा बॅक पेन होणं. आणि जेव्हा कामाचा लोड जास्त पडतो त्यावेळेस संध्याकाळी जर झोपलं तर दुसऱ्या दिवशी सकाळी उठताना पाठसुद्धा उचलत नाही, एवढा त्रास होतो आणि खूप त्रास होतो. आणि असं घरातले तर सगळे बोलतात की म्हणजे आम्ही नाहीत का लेकरांना जन्म दिले, आम्ही तर तीन तीन चार चार लेकरं घरातली कामं बघताना कशी सांभाळले, तुम्हाला एका लेकराला जन्माला घातलं नाही तोपर्यंत लगेचच हे दुखतं ते दुखतं असं होतं. पण नाही, ज्याचा त्याचा त्रास ज्याला त्याला माहीत असतो. आणि क प्रत्येकाची शरीराची कॅपॅसिटी वेगवेगळी असते मला वाटतं. आणि माझं मला मला असं सहन होत नाही खरं सांगायला काय. आता कोण काय एवढं त्रास म्हणजे प्रत्येक वेळेस दवाखान्यात पळणं किंवा म्हणजे त्रास होतो तर उगाचच कशाला बोलतं नाही का. मला होतो त्रास, असं काय म्हणे नका.
चला तर आपलं जे ना नाईट रुटीन होतं नऊ वाजेपर्यंत मी जेवढं कामं करते किंवा मला जेवढं काही क माझ्या डेली यूजमध्ये डेली रुटीनमध्ये असतं मी ते सगळ्या ब्लॉगमध्ये दाखवून दिलेलं आहे. तर आता शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तसं मिनी ब्लॉगमध्ये तसं दाखवते नाईट रुटीन किंवा पूर्ण डेचं शेड्यूल माझं, पण दीड मिनटाच्या व्हिडिओमध्ये जास्त काही दाखवता येत नाही, त्याच्यामुळं आता डिटेलमध्ये कळेलच. मग आता झालं आहे सगळं, आता फक्त देवांशला झोपी घालायचं राहिले, खाऊ घालायचं आणि झोपी घालायचं राहिलं आहे. आणि ते आता व्हिडिओमध्ये नाही जास्त शूट करू शकत, कारण त्याला खाऊ घालताना इतका वेळ लागतो की त्याला नादी लावत लावत खाऊ घालावं लागतं सगळं, त्याच्यासाठी. तर चला आता आपल्या व्हिडिओला एंड करूयात आणि असंच असं तुमचा सपोर्ट प्रेम माझ्यासोबत राहू द्या. आणि चला मग भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.